कुठं चालले? चला.
मुंबईला चाललोय मी.
मग तुम्हाला गोळ्या मारले तर मला भीती वाटते, तुम्ही थांबा ना.
कोण गोळ्या मारणार आहे का मला?
तुम्हाला तुम्हाला सरकार मारणार.
हा? गोळ्या? मग आपल्या सोबत सगळे माणसं आहेत ना, आपले मराठा मा- समाजातले जरांगे पाटील सगळे आहेत ना.
नाही, मला भीती वाटते.
कशाची भीती वाटते का तुला?
मला गोळ्या मारायची.
नाही मारत पप्पा, पप्पाला गोळ्या नाही मारत.
नाही.
हा?
नाही.
मी वापस येणार आहे मग आरक्षण घेऊन जरांगे पाटला सोबत जाऊन.
नाही.
हा, तू यायचंय?
हा.
हा,
हा.
मग तू कुठं राहशील बाळा?
पप्पा, मी तर तुमच्या जवळ राहते.
हं? माझ्याजवळ राहते?
हं.
आणि मग आपल्याला किती दिवस लागते यायला? हं? आपल्याला जास्त दिवस लागते ना यायला. हं? मग तुझी घाण होईल ना पागल, तू कशाला येते माझ्यासोबत?
नाही, मी तर येईल.
तू मम्मी सोबत घरी राह ना.
नाही, मला यायचं.
तुला यायचे माझ्यासोबत?
हं.
नक्की येऊन बेटा. आपण मी आम्ही आरक्षण घेऊन येतो, मग तुम्हाला अं, आरक्षण आलं की मग आपण मस्त मजा करू. हा?
नाही, मला गोळा मारलो तर मला कोण पप्पा आहे?
हं? मला गोळ्या मारल्या तुला पप्पा नाही राहणार?
नाही.
गोळ्या मारत नाहीत, आपले सगळे लोक आहेत सोबत, आपले सगळा मराठा समाज आहे सोबत, जरांगे पाटील आहेत सोबत. कसं सरकार गोळ्या मारून बरं सांग बरं.
त्यांची हिंमत उद्या मला हात लावला तर मी पाटीलला सांगेन.
हं. तुला हात लावला पाटीलला सांगशील?
तुम्हाला.
मला हात लावला पाटीलला सांगशील?
हा.
काय सांगशील?
पाटील नाही का पप्पाला अं, नाही का हात लावला
कोणी?
आरक्षणनी.
सरकार ना?
हा.
सरकारनं हात लावला म्हणशील?
हा.
कोणतं सरकारमध्ये कोण आहे खराब?
ते ते गुंडे लोक, फडणवीस साहेब आणि त्यांचे मित्र.
फडणवीस. हम्म. त्यांचे मित्र आणि फडणवीस आहे लय खराब आहेत ते.
हा. हा.
आपल्याला आरक्षण देतात का नाही?
नाही.
नाही देत.
जरांगे पाटील देते.
जरांगे पाटील देतात आरक्षण आणि ते फडणवीस आणि त्यांचे मित्र देत नाही.
हा. अं,
मग त्याच्यामुळे आम्ही चाललोच ना मग मुंबईमध्ये आरक्षण आणायला आता.
मग तुम्ही फडणवीस साहेब मध्ये गेले तर नाही का फडणवीस साहेब मारते नाही तर मी जरांगे पाटीलच नाव सांगेन तुमचं, तुम्ही इथंच राहायचंय.
मी इथंच राहायचंय.
हं.
मग आपण जरांगे पाटलाला मारतील ना मग आम्ही नाही गेलो तर.
मग त्यांच्याकडे सगळे लोक आहे ना.
हा मग मी पण जातो ना मग सगळ्यासोबत, नाही का? हा
नाही, तुम्ही जायचं नाही.
मग जाऊ दे ग, मग आपल्या जरांगे पाटलाला मारतील ना ते फडणवीस साहेब.
मग नाही का त्यांच्याकडे सगळे माणसं आहे ना, म्हणून ते मारते ना त्यांना, म्हणून ते भेटायला गेले ना पाटलाचे लोक नाही का मारत असते ना पप्पा, त्यांची हाताची हिंमत होत असती.
हम्म. हम्म. कोणाची हिंमत होती?
अं, पाटलाची.
पाटलाची हिंमत होती?
हा.
पाटलाला मारत नाही.
अं, मारते पण नाही का पाटलाचे लोक नाही का नाही का दोन वेळेस लाटते. चला उठा.
<laughs>